ही बातमी आपल्यासाठी घेऊन येत आहेत साई कृषी सेवा केंद्र, टेंभुरखेडा रोड, बसस्टॉप जवळ, श्रद्धा शोरूमच्या समोर, टेंभुरखेडा रोड, वरुड. आमच्याकडे संत्रा पीक व्यवस्थापनाकरिता विनामूल्य मार्गदर्शन केले जाते. प्रत्यक्ष संत्रा बाग निरीक्षण करूनच संत्रा पिकाला ट्रीटमेंट दिली जाते. असंख्य शेतकऱ्यांनी अनुभवले, आपणही जरूर अनुभवा. शेतकऱ्यांच्या विश्वासाचं अतूट नातं, साई कृषी सेवा केंद्र, टेंभुरखेडा रोड, वरुड. संचालक शुभम फोसे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर पंच्याऐंशी साठ. संपर्क करून अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, मी आशिका राजू बोरवार, स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ मॅनेजमेंट सायन्स अँड आर्ट्स वरून जनसंवाद व पत्रकारिता विद्याविभागातर्फे संचालित सर्व दर्शकांची S V C news वरुडमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. मंडळी, आपल्याला माहीत आहे की वरुड तालुक्याची ओळख ही विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून आहे. ती ओळख का आहे याचे समर्पक उत्तर म्हणजे वरुड तालुक्यात घेतला जाणारा संत्रा पीक. जागतिक निर्यात करण्याचा दर्जाचा संत्रा हा वरुड तालुक्यामध्ये पिकवला जातो आणि त्याचे दर्जेदार उत्पादन सुद्धा होतात. अनेक शेतकरी आपल्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर आपल्या शेतीमध्ये संत्रा पीक घेतात, परंतु त्या संत्रा कलमाची उपज कुठे होते आणि ते संत्रा कलम कुठे तयार केले जाते हे आपण आजच्या मुलाखतीमधून निश्चितच जाणून घेऊया. संत्रा पीक हे वरुड तालुका, मोर्शी तालुका, काटोल तालुका, नरखेड तालुका, कळमेश्वर तालुका तसेच परतवाडा, चांदूर बाजार इत्यादी परिसरातून रोख पीक म्हणून संबोधले जाते. ज्या संत्रा पिकावरती इतकी आर्थिक मदार अवलंबून असेल त्या संत्रा पिकाविषयी संशोधन करणे हा गरजेचा भाग ठरलेला आहे. असे संशोधन करीत आहेत वरुड तालुक्यातील शेंदुरजना घाट येथील प्रगतशील शेतकरी श्री उद्धवजी फुटाणे. आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि आपण त्यांच्यासोबत संवाद सुद्धा साधणार आहोत. श्री उद्धवजी फुटाणे यांना महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि हा पुरस्कार त्यांना संत्रा कलम निर्मिती, मोसंबी व लिंबूवर्गीय निर्मिती करत असताना हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांनी दिलेली माहिती ही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आणि आवश्यक ठरेल. चला तर मंडळी, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सोबत आहे श्री उद्धवजी फुटाणे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर, S V C news वरुडमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे की संत्रा शेती करण्याचा आपला किती वर्षाचा अनुभव आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
धन्यवाद. मी कॉलेज सोडल्यानंतर संत्र्याच्या शेतीमध्ये लागलो, म्हणजे जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णवपासून. आणि संत्रा शेती ही अत्यंत पोटेन्शियल असं त्याच्यामध्ये भरलेलं शेती आहे आणि संत्र्याची शेती करण्यामध्ये मजा येतं, पैसे भरपूर येतात, कमी क्षेत्रामध्ये खूप पैसे येतात.
आणि मेहनत काही फार अशी मोठी नाही आहे. लोक ओरडतात, पण त्या ओरडण्याकडे काही लक्ष न देता मी माझं काम करत राहतो. आणि
सर, संत्रा संशोधनाची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
संत्र्यामध्ये आता जवळपास या नर्सरीमध्ये चाळीस वर्ष झाले. मी शिक्षण सोडल्यानंतर मलाही असं वाटलं, आपण या एक बिझनेस करू, पुढे याचं ब्रँडिंग करून आपलं नाव मोठं करू. शिक्षण सोडल्यानंतर असं वाटायला लागलं की संत्र्यामध्ये काय करायचं काय नाही करायचं, माझ्याकडे रोजगार कमी आणि शिक्षण घेतल्यानंतर असं वाटायला लागलं की या पाच सहा एकरामध्ये काय करायचं, मी दुसऱ्याची नोकरी करायची. म्हणून आपणच आपल्या शेतीवर प्रयोग करून त्या प्रयोगाचं त्या व्हेरायटीचं ब्रँडिंग करून लोकांमध्ये न्यायचं, ब्रँड वाढवायचा. ब्रँड वाढवल्यानंतर त्याचा खप वाढला, खप वाढल्यानंतर पैसे भरपूर आले. आता शेती भरपूर झाली. त्याच्यानंतर आता त्याच पद्धतीनं त्याच ब्रँडनं नर्सरीचं काम सुरू आहे.
धन्यवाद. पर्यंत तुम्ही कोणकोणते नवीन संशोधन केले आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आतापर्यंत सांगण्याचा अर्थ एकच असा की संत्र्यावर ज्यावेळेस फायटोपथोरा येत होता, फायटोपथोराचं पहिलं लक्षण आहे गमोसिस. आणि गमोसिसमध्ये संत्र्याच्या बुंद्यामधून डिंक निघतो, संत्र्याच्या फांद्यामधून डिंक निघतो. तर मी सुडोमोनस बॅक्टेरियल मटेरियल वापरून झाडाच्या बुंद्यामध्ये सोडलं सलाईनच्या बॉटलने. जवळपास त्याला अठ्ठेचाळीस तास लागले ते एक सलाईन जायसाठी. सलाईन म्हणजे जे आपल्याला शरीराला देते ते सलाईनमध्ये सुडोमोनस भरला आणि झाडाचा जो शेल असते बुंद्याचा, त्या शेलपर्यंत ड्रिल केला, म्हणजे छिद्र पाडला आणि त्याच्यात सुडोमोनस सोडलं. तर माझ्या असं निदर्शनात आलं की अठ्ठेचाळीस घंट्यानंतर ते बॉटल पूर्ण खाली झाली आणि पुढच्या अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये झाडावरचा डिंक पूर्ण साफ झाला. याचा अर्थ असा की सुडोमोनसनी ज्या बायोलॉजिकल बुरशीमध्ये सुडोमोनस आहे, अशा बुरशीनं झाडाचा फायटोपथोरा हा जवळपास नाहीसा होतो, असं संशोधनात आलं माझ्या.
शेतकऱ्यांनी संत्रा बाग व्यवस्थापन कसे करावे याबद्दल तुम्ही काय सांगा?
शेतकऱ्यांनी संत्र्याची लागवड करताना सुरुवातीला संत्रा कलमा आपण कुठून निवडायचा हे ठरवा आणि कलमा निवडताना या गोष्टीला प्राथमिकता द्यायला पाहिजे की ज्याच्याकडे रुस्टॉक ब्लॉक आहे, मदर ब्लॉक आहे, अशाच ठिकाणी संत्र्याची निवड करायला पाहिजे. लोक शेतकरी संत्रा घेताना कोण्या प्रकारची संत्र्याच्या कलमाची निवड करतात हे त्यांचं फार चुकीचं आहे. त्याच्या बाबतीत मी दोन शब्द सांगतो तुम्हाला. येताना काय भाव आहे हो तुमचा, कोण पन्नास सांगितले परत गेले, त्याच्या कलमा कशा आहे, त्याच्याकडे आई बाप आहे किंवा नाही आहे, या गोष्टीचं काही त्यांना घेणं देणं नसते. नुसतं कमी किमतीत चांगल्या कलमा कशा भेटतील हा एक त्यांचा ओघ असतो. चांगल्या म्हणजे उंच, वाढलेल्या आहे, अशा हेल्दी, तर ते तसं नसतं. कलमाही व्यवस्थित पाहायच्या आणि कलमा घेताना त्याचे आई वडील त्या शेतकऱ्याकडे नर्सरी उत्पादकाकडे आहे का किंवा नाही आहे हे पाहणं महत्त्वाचं.
धन्यवाद. सं सह्याद्रीसारख्या मोठ्या कंपनीमध्ये तुम्ही पार्टनर आहात, यामागे तुमचा काय अनुभव आहे?
सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी ही नाशिकची आहे, विलास साहेब, आणि मी जवळपास दोन हजार सतरा ते अठरापासून एक सहयोगी व्यक्ती म्हणून त्यांच्यासोबत काम केलेलं आहे दोन हजार बावीसपर्यंत. ना नो लॉस नो प्रॉफिट, काही घेणं देणं नाही. त्यांनी माझ्याकडून कॅरेट घेतले आणि मला या बाबतीतली, या एरियातली माहिती माझ्याकडून घेतली. संत्र्याच्या बाबतीतली किती संत्रा लागवड होतो, किती इथं उत्पादन होते, आपण कुठं पाठवला तर काय होईल, या सगळ्या गोष्टीचा आम्ही चर्चा करून मग त्यांनी मला श्रीमाई सह्याद्री कंपनी स्थापन केल्यानंतर मला त्यांनी या संत्र्याच्या सिट्रस व्यवसायामध्ये पार्टनर घेतले. आणि पार्टनर घेताना खूप साऱ्या काही अशा गोष्टी आहे, एवढी मोठी कंपनी असताना त्या कंपनीसोबत कशा प्रकारचं बिहेवियर आपण ठेवायला पाहिजे ते मी काळजीपूर्वक ठेवून राहिलो. आणि माझ्यामुळं त्यांना काय दोन पैशाचा त्या कंपनीला फायदा होईल, माझ्या शेतकऱ्यांना इथला कसा फायदा होईल, माझा शेतकरी या भागातला संत्र्याचा कसा सुखी राहील, या हिशोबाने मी तो एक सामंजस्य करार किंवा सहयोगी कंपनी म्हणून त्यांच्यासोबत काम करतो आहे. आणि या तीन वर्षातले फार सुंदर रिझल्ट आहे की त्या कंपनीसोबत काम करताना मला पूर खूप सारा आनंद होतो. आणि माझ्या इथले जे शेतकरी आहे, मी आता दोन वर्षापासून इथे संत्रा खरेदी करून राहिलो. स्वतःचं एक सह्याद्रीनं कलेक्शन सेंटर म्हणून माझ्या वॅक्सिन ग्रेडिंग प्लांटवर एक हे उघडलं की तिथे संत्रा शेतकऱ्याचा येऊन त्यांना दोन पैसे कसे जास्त मिळतात हे केलं. त्याच्यानंतर शेतावरती जाऊन आपण बागाही पण घेतल्या. मोसंबीमध्ये त्याच प्रकारचा प्रयोग सुरू आहे. मोसंबीमध्ये सक्सेस झाला प्रयोग आणि भविष्यामध्ये शेतकऱ्याला खूप सारा या कंपनीपासून, दोन्ही कंपनीपासून सह्याद्री फार्मर प्रोड्युसर आणि श्रीमाई सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी या दोन्हीच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम चालू आहे. आता पुढे मागच्या वर्षीपासून आपण मिरचीमध्ये पडलो, मिरची आपण बांगलादेशला निर्यात केली, संत्राही निर्यात केली आणि मोसंबीमध्ये जे एअर जैन इरिगेशननं लावलेली मोसंबी होती, व्हॅलेन्शिया नावाच्या व्हेरायट्या होत्या चार पाच, त्या व्हेरायट्या पण घेतल्या. त्यातला फ्रेश माल आपण बाजारामध्ये विकला आणि जो छोटा माल असतो तो आपल्या प्लांटला पाठवला ज्यूससाठी, बल्कसाठी. तर त्याच्यामुळं कसं झालं, शेतकऱ्याला व्यापाऱ्यापेक्षा एक प्रतिस्पर्धी मी नवीन तयार झाल्यामुळं दोन पैसे जास्त मिळून राहिले आणि शेतकरी खुश झाला.
धन्यवाद. तुम्ही परदेशी दौऱ्याचा अभ्यास केला आहे आणि तिथच्या शेतीमध्ये आणि आपल्या भारतीय शेतीमध्ये काय फरक आहे, काय सांगाल तुम्ही?
आता कसं आहे, मी सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या सोबत असताना तीन वर्षापासून आम्ही या संत्र्यावर, म्हणजे इथल्या इंडियन संत्र्यावर, भारतीय संत्र्यावर जे संशोधन केलं तर असं निदर्शनात आलं की आपला संत्रा हा टिकू शकत नाही, याच्यामध्ये बियाचं प्रमाण जास्त आहे, आपला संत्रा उत्पादन जास्त देऊ शकत नाही. आपलं जर सरासरी जिल्ह्याचं उत्पादन पाहिलं, तालुक्याचं उत्पादन पाहिलं, शेतापुरतं एकरी उत्पादन पाहिलं तर आठ टन दहा टनाच्या वरतं एकरी उत्पादन आपल्या इथं होत नाही. आपल्या हिंदुस्थानातल्या संत्र्याच्या विषयावर, भारतातल्या संत्र्याच्या विषयावर. आणि मग या संत्र्याचा आपण जो निर्यात करू, पुढे पुढच्या देशात पाठवू, तर किती दिवस टिकेल, किती दिवस नाही टिकणार, त्याचे पैसे किती येईल, हा सगळा विचार करून असं निदर्शनात आलं की ह्या संत्रा एक्सपोर्टसाठी इतका सुटेबल नाही, म्हणजे इतके काळ आपण या संत्र्याला थांबवू शकत नाही किंवा टिकवू शकत नाही, ती क्वालिटी आपली नाही आणि ते उत्पादन देणारं नाही. आणि समजा आता आठ ते दहा टन उत्पादन आपल्या संत्र्याचं आहे, इथल्या टँगो नावाच्या व्हेरायटीचं उत्पादन जर आपण पाहिलं तर एकरी तीस टन उत्पादन, आपण चोवीस टन धरू, पंचवीस टन धरू, तरी आपल्यापेक्षा तिप्पट उत्पादन ते झालं. तिप्पट उत्पादनामध्ये आणि एकपट उत्पादनामध्ये किती मोठा फरक झाला, शेतकरी किती मोठा सुखी होईल. म्हणून आम्ही असं ठरवलं की एक अभ्यास दौरा घ्यायचा गडकरी साहेबाच्या माध्यमातून, आमच्या कंपनीचा सहयोगातून, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी, साहेब आमच्यासोबत सहा सात दिवस राहिले, आमचे कैलास साहेब शिंदे, बाकी आमचे सायंटिस्ट लोक, काही शेतकरी लोक विदर्भातले आमच्यासोबत होते. जवळपास तीस लोकांचा दौरा होता. तर याच्यामध्ये असं निदर्शनात आलं की तिथल्या संत्र्यामध्ये उत्पादन तिपटीनं जास्त आहे त्या व्हेरायटीचं, टँगो नावाच्या व्हेरायटी, आणि तो रूटस्टॉक आणि मदर ब्लॉक इतका सशक्त आहे की येणाऱ्या रोगाला तो एक्सेप्ट करत नाही, म्हणजे झाडावर रोग येऊ देत नाही किंवा रोग सोडत नाही. त्याच्यामुळं स्प्रेचं प्रमाण फार नगण्य आहे, एक दोन स्प्रे मारले तर मारले. फक्त तिथे इथल्या शेतीमध्ये एकदम भकास शेती आहे, अशी काही विशेष शेती नाही. आपली शेती कितीतरी पटीनं मला असं वाटते सुपीक आहे.
किंवा चांगली आहे, पाण्याचा निचरा होणारी आहे, त्या जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेट मला जास्त माझ्या मते वैयक्तिक मत आहे माझं. त्याच्यामुळं आपल्या भारतामध्ये कॅल्शियम कार्बोनेट जिथे जास्त असते तिथे संत्रा पीक येऊच शकत नाही असं आपल्या इथले सायंटिस्ट सांगतात, की योग्यही आहे. पण त्या जमिनीवरती <clears throat> त्या जमिनीची पोत नसतानाही तिथले लोक संत्र्याचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात घेतात आणि तिप्पट चौपट जे प्रमाण त्या संत्र्याचं उत्पादनाचं आहे, यील्डचं आहे. तर आता आम्ही त्या प्रयोगातून आपल्या इथे मागच्या वर्षी जवळपास बाराशे झाडं संत्र्याची, काही मोसंबीची, काही लिंबाची, काही संत्र्याच्या व्हेरायटीची टँगो, काही नोवा अशा व्हेरायटी आणलेल्या आहेत. यावर्षी आपल्या इथे म्हणजे आपल्या इथे म्हणजे माझ्याकडे तो ट्रायल प्लॉट लागणार आहे. आपण दोन तीन वर्ष तो ट्रायल प्लॉट घेऊ आणि त्याच्यावरचं यील्ड कसं आहे, त्याला काय काय न्यूट्रिशन पाहिजे, कोण्या वेदरमध्ये तो टिकू शकेल आणि सीडलेस आहे. महत्त्वाची गोष्ट सीडलेस आहे, टिकाऊपणा खूप आहे. एक ते दीड महिना ते फळ टिकल्या जातं आणि बियाचं प्रमाण फार नगण्य आहे. बी ज्याच्यापासून आपण आता ज्यूस तयार केला की आपल्या संत्र्यामधून जर ज्यूस तयार केला तर बियाचा स्मेलच जास्त येतो, तो टिकाऊ राहत नाही. तर त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आढळल्या. आता मागच्या वर्षी आम्ही ते बाराशे कलमा आणल्या, त्या क्वारंटाईन आहे नाशिकला आमच्या कंपनीमध्ये. आणि यावर्षी माझ्या शेतामध्ये इथे श्रीमाई सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये त्या कलमा लागणार आहे लोकांसाठी डेमो प्लॉट म्हणून. आणि त्या कशा तयार होतात, त्याच्यावरचे फळं कसे तयार होतात, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सह्याद्री आणि श्रीमाई सह्याद्री ह्या दोन्ही कंपन्या ठरवतील शेतकऱ्याला कोण्या स्वरूपात त्या कलमा द्यायच्या, कुठे द्यायच्या, त्याचे पीक कसं घ्यायचं, हे आम्ही सगळं पुढचं मग बघू. पण पहिल्यांदा आम्ही ट्रायल प्लॉट इथं घेत आहोत. हेच मी आता या अभ्यास दौऱ्यातून माझं फलित आहे. हे तिथून आणलेलं एक मोठं गिफ्ट आहे. या अभ्यास दौऱ्यातून मिळालेलं एक मोठं गिफ्ट आहे आपल्या विदर्भाच्या शेतकऱ्याला, आपल्या महाराष्ट्रीयन शेतकऱ्याला. तिप्पट चौपट उत्पादन, सीडलेस आणि व्हेरायटी सुंदर, लॉंग लाईफ व्हेरायटी, टिकवण क्षमता, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शिकून आलो. हेच आमच्या अभ्यास दौऱ्याचं फलित आहे असं मी समजतो.
धन्यवाद.
समज जमलं साहेब?
पर्यंत संत्रा पिकाला कोणताही राजाश्रय मिळाला नाही, याबद्दल तुमचे काय मत आहे?
हा प्रश्न तर फारच कठीण आहे मॅडम तुमचा, आणि याच्यावर माझ्यासारख्या शेतकऱ्यांना बोलणं उचित होणार नाही, पण तरी आता काही ना काही बोलायला पाहिजे म्हणून बोलतो. तर कसं आहे, जसं आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये द्राक्षाच्या उत्पादनामध्ये, ऊसाच्या उत्पादनामध्ये राज आश्रय मिळाला त्यांना.
त्यांचं नशीब त्या शेतकऱ्यांचं की तिथे असणारे नेते, लोकनेते हा शेतकऱ्याचा कळवळा करणारे आहेत, शेतकऱ्याला जवळ घेऊन बसणारे आहेत. आणि आपल्या विदर्भातले नेते बोलताना थोडासा त्रास होऊन राहिला मला, इतका कळवळा नाही आहे त्यांना असं मला म्हणायचं. त्याच्यामुळं ही सगळी फजिती आहे. संत्र्यावर प्रोसेसिंग व्हायला पाहिजे, संत्र्याला राजाश्रय मिळाला पाहिजे, संत्र्याच्या शेतीमध्ये सबसिडी मिळाला पाहिजे. सबसिडी संत्र्यासाठी दिली, काम खलास झालं, काम पूर्ण झालं, संत्रा लागवड केली, काम पूर्ण. त्याच्यानंतर संत्र्यावर संशोधनाचा विषय आहे, तो व्यवस्थित नाही कृषी भागाचा. एवढं मोठं धोंडं आणून बसवलं नागपूरला नॅशनल रिसर्च सेंटरचं, त्याचा सहयोग नाही. मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांना सहयोग झाला, ही काही संशोधनाची बाब नाही आहे. तळागाळातल्या शेतकऱ्याला त्या संशोधनाचा फायदा झाला पाहिजे शासनाचा, तेव्हाच आपण म्हणू की शासन आपल्या तरी आपल्यासाठी काहीतरी करून राहिलं. आणि नेमक्या राजकारणी लोकाले, नेमक्या मोठ्या लोकांना जर फायदा झाला तर आपण नाही म्हणू शकत की शासनाचा फायदा आम्हाला होऊन राहिला म्हणून. प्रश्न असा आहे, आता गडकरी साहेबांना एक राज आश्रय या नागपुरातल्या संत्र्याला दिला, तर मला त्या माणसाविषयी फार आदर आणि एक भाव असा प्रेमाचा वाटतो की हा माणूस संत्र्याच्या विषयी काही नाही काही करू शकेल. त्याच्यामध्ये आता ही आमची सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, एक हे इंडिव्हिज्युअल कंपनी आहे, pro farmer producer company, farmer लोकांची. पण या कंपनीने खूप शेतकऱ्यासाठी अंगुरातल्या केलं, आता संत्र्यासाठी करून राहिले. पण हे शासन नाही आहे, ही कंपनी आहे. पण गडकरी साहेब हे थोडं लक्ष देऊन राहिले, थोडं म्हणजे खूप सारं लक्ष देऊन राहिले. आठ दिवस आमच्याबरोबर त्यांनी वेळ काढला, या गोष्टीमध्ये लक्ष दिलं. प्रत्येक वेळा महिन्या दोन महिन्यातून एक मीटिंग अरेंज करतात संत्र्यावाल्यांची, काय कमी आहे, काय जास्त आहे, आपण कोणता संत्रा आणला पाहिजे, कशा चांगल्या कलमा निवडल्या पाहिजे आणि कोणतं रोप लावलं पाहिजे, कोणती व्हेरायटी लावली पाहिजे. तर ह्या सगळा विचार गडकरी साहेब आहेत ते फक्त या विदर्भातून
उद्धव फुटाणे आणि शेती हे नातं कसं निर्माण झालं, काय सांगाल?
मोठा आहे, पण काही ना काहीतरी सांगावं लागेल आता तुम्हाला. आता हे सांगताना माझ्या एक पंधरा सोळा वर्षाच्या वयापासूनच्या काळापासून सांगावं लागेल. तर मी शिकत असताना दहाव्या वर्गानंतर बारावी, बारावीनंतर वडिलाकडे जमीन फक्त चार एकर दिली आणि बारावी झाल्यानंतर मला चांगल्यापैकी मार्क मिळाले. हिंदू नेहरूमध्ये ॲडमिशन.
माझ्या वडिलाचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मी पाच आठ महिने होता. आणि त्याच्यानंतर मग मी वरुडला बी एस सीला ॲडमिशन घेतली. परत दीड दोन वर्षांनी ॲक्सिडेंट झाला, शेती तिथं सोडावं लागलं. आणि मला मग प्रश्न पडला की साडेचार एकर आणि पाच सात या आठ एकरामध्ये थोडी वाढली होती शेती, आपण काय करायचं भाऊ, आपल्या इथली शेती इतकी सुपीक नाही. आणि माझ्या वडिलाकडे जी शेती म्हणजे माझी जी शेती होती ती फार अशी काही सुपीकही नव्हती आणि पोटची भारी नव्हती, ज्याला आपण हलकी शेती म्हणू अशी शेती होती. तर त्या शेतीमध्ये आपल्याला आता रोजगार आणि आपलं पोट कसं भरता येईल, आपल्याला पुढचं भविष्य कसं सुधारता येईल, यावर मंथन सुरू झालं. आणि मग शेती करताना मी एक माझ्या वडिलाकडे तीन एकर झाडाचा प्लॉट होता, फारच बेकार शेती. त्या तीन एकर झाडामध्ये यावर्षी गार आली, गार गार गेली म्हणतो ओले पडले आपण, त्या ओले पड पडल्यामध्ये तो बगीचा उद्ध्वस्त झाला, त्याच्यापासून उत्पन्न मिळायला लागलं. मग मी असा विचार केला, जर आपण भाजीपाल्यात गेलो तर आपलं बरं होईल असं वाटायला लागलं. मग मी त्या शेताचा तीन एकर शेताचा सर्वे केला, तर त्याच्यात तीन बाय तीनवर नऊ हजार झाडं बसायला लागली. वांगीची वांगी लावण्याचं ठरवलं, नियोजन केलं भाजीपाला. एका एकरामध्ये तीन हा एका एकरामध्ये नऊ हजार झाडं, मग तीन एकरामध्ये सत्तावीस हजार झाडं बसतील बुवा. हे प्लॅनिंग आहे, लावण्यानंतर सांगतो. आणि सत्तावीस हजार झाडावर जर आपण इन केस समजा दोन वांगी जर आठवड्याला धरली तर सत्तावीस हजार झाडाला दोन वांगी म्हणजे चौपन्न हजार वांगी झाली. आणि चौपन्न हजार वांगी दोन रुपये किलोप्रमाणे जरी करू, चौपन्न हजार वांगी एका किलोमध्ये दहा जरी बसली तरी चौपन्न क्विंटल वांगी, आणि दोन रुपये किलोनं जरी खपली तरी दहा हजार आठशे रुपये होईल. आणि एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदमध्ये दहा हजार आठशे रुपये म्हणजे फार मोठी रक्कम व्हायची, आमच्यासाठी तरी व्हायची. मग हा विचार करून मॅथमॅटिकल पद्धतीनं हा विचार करून मी वांगीचं रोपटं तयार केलं त्या तीन एकरामध्ये. वडिलाचा विरोध होता, विरोध होता, तरी मी बगीचा तोडला आणि वांगीचा प्लॉट लावला. तर त्या वांगीमध्ये मला जवळपास तुम्हाला सांगतो अपेक्षित होतं की तीन साडेतीन लाख रुपये होईल, पण पाच सहा लाख रुपयाचे उत्पादन मला त्या तीन एकरात.
आणि मग ते पैसे दिसल्यानंतर माझा कल बदलला. शेतीच्या विषयावर माझं मत बदललं की शेती तर आपण पाचच घंटे करायची, पण डोळ्यात तेल घालून करायची. जसं बॉर्डरवर सैनिक उभं राहते डोळ्यात तेल घालून, या पद्धतीने जर आपण शेती केली आणि मॅथेमॅटिकल पद्धतीने आपण शेती केली तर निश्चितच आपल्याला या शेतीतून काहीतरी पुढचं भविष्य मला दिसायला लागलं. आणि मग झालं माझं सुरू. नर्सरी वडील आठ दहा हजार लावत होते, मी पंधरा वीस हजार लावत होते. त्या नर्सरीमध्ये एक्सपान्शन झालं, वाढ झाली. पन्नास हजार, साठ हजार, लाखावर गेलं, ब्रँडिंग झालं. भाजीपाल्यामध्ये मी कारले घेतले, वांगे घेतले, टमाटर घेतले, वेलवर्गीय टमाटर त्याची पेटी पॅक करून बाजारात जात होती. टरबूजं घेतले, ट्रॅक्टर घेतला. मग उत्पादन वाढत गेलं आणि शेतीशी निगडीतता, समरसता तयार झाली. आणि शेतीशी असं नातं तयार झालं की कोणचंही काम असो, पाहुणे असो, येऊ असो, पिऊ असो, चार घंटे शेती सकाळी. असंच शेतीशी मी निगडीत.
धन्यवाद. लिंबूवर्गीय फळामध्ये कोणकोणत्या प्रक्रिया केल्या जाव्यात जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल?
आता कसं आहे, दोन वर्ष झाले आपल्या भागामध्ये सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आल्यामुळं नांदेडला आमच्या कंपनीचा प्लांट आहे आणि त्या प्लांटमध्ये निंबाच्या साईजपासून तर मोठ्या संत्र्यापर्यंत, ज्याला आपण क्रॉस म्हणू किंवा जे फेकल्या जात होते संत्र, ह्या संत्र्याला सगळ्या संत्र्यावर आमच्या प्रकल्पामध्ये प्रक्रिया होऊन राहिली. आता कोणकोणत्या प्रक्रिया आहे तर खूप साऱ्या प्रक्रिया आहे, पण हे कसं भारतीय संत्र असल्यामुळं याचा टिकाऊपणा कमी आहे. याच्या ज्यूसमध्ये फरक आहे. आपल्या इथल्या ज्यूसला इंटरनॅशनल मार्केटमध्ये फार मोठी डिमांड नसतानाही आमची सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी शेतकऱ्याच्या फायद्यासाठी हा प्रकल्प राबवून राहिला आणि त्याच्यामध्ये कंपनीला नुकसान पण होऊन राहिलं, तरी प्रकल्प हा चालू आहे. रोज सातशे टनाचं गाळप आहे आणि शेतकऱ्याला याचा फायदा होतो.
धन्यवाद. संत्रा आंतरराष्ट्रीय बाजारात कसा तेजीत येईल असं तुम्हाला वाटतं?
आपला भारतीय संत्रा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ना तेजीत येऊ शकत ना त्याला सोल्युशन आहे. प्रयत्न झाले, श्रीलंकेमध्ये गेला, अरब कंट्रीमध्ये गेला, दुबई गेला, इकडे गेला, तिकडे गेला, पण आपली टिकवून क्षमता नाही. याच्यासाठी आता आपण ती जी नवीन व्हेरायटी आली आहे ती एक नंबर.
की बाजारात आल्यानंतर आपल्याला त्याचं खरं स्वरूप पाहायला भेटेल. हे माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे. लोकांचे काय मत आहे मला माहीत नाही. माझं असं एक मत आहे की आपल्या संत्र्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत किंमत नाही, कारण उत्पादनामध्ये कमी आहे तिथे मार खातो, त्याच्यानंतर सीडलेस नाही आहे तिथे मार खातो, आणि टिकवून शक क्षमता ही कमी आहे त्याच्यामध्ये मार खातो. टिकवून क्षमता ही फार महत्त्वाची आहे, क्वालिटी महत्त्वाची आहे, सोबतच क्वांटिटीही महत्त्वाची आहे.
संत्रा पीक शेतकऱ्यांना नवीन संशोधन आणि नवीन प्रयोग यांच्याकडे वळण्याकरता तुम्ही काय आवाहन कराल?
संत्र्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की संत्र्याची शेती करताना एक लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट अशी आहे की बेडवरती संत्रा लावायचा, हाय डेन्सिटीमध्ये प्लांटेशन करायचं. म्हणजे हाय डेन्सिटीमध्ये आपण असं म्हणू घन पद्धतीने लागवड करायची. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ड्रिपच्या पाण्यानं इरिगेशन करायचं, इरिगेशन बंद करायचं आणि पाण्याच्या व्यवस्थानावर व्यवस्थानासोबतच अन्नद्रव्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करायचं. आणि डोळ्यात काही झालं तर शेती केली की संत्र्याला पिकाच्या पुढे असं कोणतंच पीक नाही जगाच्या पाठीवर की इतके मोठं पिशवी.
धन्यवाद.
हे होते उद्धवराव फुटाणे, ज्यांना वरुड तालुक्यातच नव्हे, विदर्भातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये सह्याद्री फूड प्रोड्युसर कंपनी असोत किंवा जी सिट्रस साईड आहे त्या संपूर्ण सिट्रस साईडवरती एक शेतकरी म्हणून ज्यांनी स्वतः संशोधनं केली आहेत, त्यांची संशोधनं शासकीय स्तरावर असो किंवा इतर कंपन्यांना प्रायोगिक स्तरावर असो, स्वतःमध्ये बदल करायला भाग पाडणारी आहे. उद्धवराव फुटाणे यांची जे स्वतःची संत्रा बाग आहे ही त्यांनी संपूर्ण प्रायोगिक तत्वावरती अवलंबून त्यांनी ठेवलेली आहे. आज एस व्ही सी न्यूजसोबत त्यांनी आपला संवाद साधलेला आहे. अपेक्षा आहे सर्व शेतकऱ्यांना त्यांचे जे विचार आहे ते निश्चितच पटणारे आहे, कारण शेतीमध्ये प्रायोगिक बदल होणं म्हणजे शेतीचा शाश्वत विकास होणे हे आहे. संत्र्याकरिता पाण्याचं व्यवस्थापन असो किंवा अन्न घटक असेल, अन्नद्रव्य असेल, याविषयी खूप रीतसर आणि सूक्ष्म माहिती त्यांनी आपल्या पुढे मांडलेली आहे. पुन्हा आपण उद्धवराव फुटाणे यांच्यासोबत संवाद साधून संत्रा पीक पद्धती आणि त्यामध्ये येणारे नवीन बदल, नवीन आव्हाने आणि जो संत्र्याचा बाजार आहे त्याच्यामध्ये अपेक्षित बदल याविषयी सुद्धा चर्चा करत करत राहणार आहोत. आपण निश्चितच पाहूया. तुम्ही फक्त पाहत राहा S V C news Warud.